बुके घ्या, बुके
जय श्रीराम.
जय श्रीराम. सियावर रामचंद्र की
जय.
एक मिनिट आहे, आपण भैयाला एक पुस्तक देतो.
घ्या ना मग.
असं ना.
आज आम्ही अ, मार्कंडेय विद्यालय दोन हजार चार पाचच्या बॅचच्या वतीने आम्ही आमदार संग्राम भैया जगताप अ, यांचा आज सत्कार केला आहे आणि काय?
त्यांना अहिल्यानगर
त्यांना एक अहिल्यानगरचे जे काही नामांतरण झालंय, अजूनही काही ठिकाणी अ, अहमदनगर असाच उल्लेख आहे. काही शासकीय किंवा प्रशासकीय कार्यालय असो, आपल्या सी रेल्वे स्टेशन असो, अशा काही ठिकाणी अहमदनगर आ- जुनं नाव आहे, तरी ते नव लवकरात लवकर नामांतरित करावा असं निवेदन संग्राम भैयांना आज आम्ही निवेदन सगळ्या केशरी प्र- प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही दिलंय. अ, प्रभू स- प्र संग्राम भैया आज अ, तिसऱ्यांनी निवडून आल्याबद्दल त्यांना आम्ही प्रभू श्रीरामांची मूर्ती देऊन त्यांचा सत्कार केला.
निवडून आल्याबद्दल श्री रामाची
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.